विष का प्याला राणा जी ने भेजा, पिवत पिवत मीरा हासी रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे. विषाचा प्याला पिला आणि मीराबाई विषाचा प्याला पिला तेव्हा रडली नाही, पण विषाचा प्याला हातात धरल्याबरोबर मीराबाईच्या डोळ्यातून अश्रू निघू लागले. मीराबाई म्हणती, देवा, विचार करू लागले, तुझ्यासाठी माझ्यासाठी तुला दुःख भोगायचं आहे. तरी भगवान परमात्मा मीराबाईला सांगतो, ऐका, भक्ती कोणा म्हणतात? तुम्ही आपण जी भक्ती करतो ती आपल्याला आवडते, हिला भक्ती म्हणत नाही. तुम्ही आपण भक्ती करतो ती आपल्याला आवडते, हिला भक्ती म्हणत नाही. तुम्ही केलेली भक्ती जगाला आवडते, हिला भक्ती म्हणत नाही. तुम्ही केलेली भक्ती जगदीश्वराला आवडली पाहिजे, तिला भक्ती म्हणतात. लक्षात ठेवा. आणि तेव्हा जगाच्या बाप पांडुरंग परमात्मा भगवान श्रीकृष्ण परमात्मा मीराबाईसाठी रडाले आणि विचारतात, काय तेरी अखियों में पानी, काय तेरी अखियों में पानी, ओ काय तेरी अखियों में पानी, काय तेरी अखियों में पानी, विष केलं पण भगवंताचं नामस्मरण रंग सोडलं नाही. याला म्हणतात रंग. रंगी रंगे रे श्रीरंगी, काय भुललासी पतंगी. जशा पतंगाप्रमाणे पतंग जसा भुल रंगतो तसं मीराबाई त्या पतंगासारखी रंगली, नामदेव महाराज पतंगासारखे रंगले. अरे शबरी माता रंगली एवढंच नाही, गोरोबा काका त्या देवाच्या रंगात इतके रंगले, स्वतःचा मुलगा पायाखाली तुडवला तरी भान नाही. मुलं तुडवीती नाही देशोती, प्रकारचा स्वतःचा मुलगा पायाखाली तुडवला तरी देहशुद्धी नाही, याला रंग म्हणतात. आणि अशा रंगात जो रंगतो त्याच्या जीवनाची सार्थकता होते. महाराज म्हणतात, अरे कोणासाठी या देहाची पर्वा करू नका. हा देह कसा आहे महाराज अभंगाचा दुसऱ्या चरणात सांगतात.
शरीर जायाचे.